रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मेष राशीसाठी दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे ना, ते फक्त वर्ष नाही असणार आहे, तर ती आहे तुमच्या आयुष्यातील बदल घडविणारी एक क्रांती. कारण तीन मोठे संधीचे दरवाजे उघडणार आहेत तुमच्यासाठी. दोन गोष्टी अशा घडणार आहेत की ते तुमचं आयुष्य बदलतील. दोन निर्णय तुम्ही असे घेणार आहात पुढच्या वर्षी की ते तुमचं जीवन बदलणार आहे. आणि एक गोष्ट अशी घडणार आहे की त्यामुळे जानेवारी ते एप्रिल लॉन्च पिरियड आहे तुमच्यासाठी. मंगळाची शक्ती तुमच्यासोबत आहे. रिस्क टेकिंग टाइम आहे. नवीन नोकरी, व्यवसाय, प्रोजेक्ट्सची सुरुवात आहे. पण एक चुकीचा निर्णय फक्त तुमची मोठी हानी करू शकतो. धाडस करा, परंतु डोळे उघडे ठेवून करा. मे ते जुलै प्रमोशन, ट्रान्सफर किंवा समुदायामध्ये ओळख मिळणार आहे. कोणीतरी तुमच्या कामावर प्रभावित होऊन तुम्हाला मोठ्या संध्या देऊ शकतात, ऑफर देऊ शकतं, परंतु त्या व्यक्तीचं खरं उद्देश हे फक्त सत्तर टक्के लोकांना माहिती असणार आहेत. हे असं का असणार आहे, तर याच्यासाठी तुम्हाला माझा विस्तारित व्हिडिओ नक्की पाहावा लागणार आहे. आता आर्थिक क्षेत्रामध्ये गुरु तुम्हाला भरभरून मदत करणार आहे. पैसे वाढतील, गुंतवणूक चांगली असणार आहे, परंतु मे महिन्यामध्ये घेतलेला निर्णय हा पूर्ण तीन वर्ष तुम्हाला परिणाम देत राहणार आहे. का असं होणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पाहावा लागणार आहे. अगदी लहान पैशाची गुंतवणूक सुद्धा तुम्हाला खूप मोठं रिटर्न देऊ शकणार आहे, खूप मोठे आर्थिक लाभ देणार आहे. मार्च ते जून आकर्षण जलद वाढणार आहे. जे कोणी सिंगल्स आहेत त्यांच्यामध्ये अचानक पार्टनर तुम्हाला भेटणार आहे. कपलमध्ये संवाद तुटू शकणार आहे. पण जर तुम्ही सगळं काही सांभाळाल, नातं सांभाळाल, तर ते सगळं काही अभेद्य राहणार आहे. कारण मेष राशीसाठी साडेसातीचं पहिलं चरण सुरू झालेलं आहे. मग त्याचा काय प्रभाव तुमच्या आयुष्यावर होणार आहे पुढच्या वर्षी, गुरु तुम्हाला नेमकं काय फळं देणार आहेत हे पण आपण पाहणार आहोत. त्यासाठी माझा विस्तारित व्हिडिओ नक्की पहा.